संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी दीपक शिंदे आणि तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी शिरोळ तालुक्यातील पूरक्षेत्रातील गावांची पाहणी केली. आपत्तीच्या काळात नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी केलं. महापुरामुळे शिरोळ तालुक्यात दरवर्षी मोठं नुकसान होतं. सध्या पावसाचा जोर कायम असून नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी दीपक शिंदे आणि तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी पूरक्षेत्रातील गावांची पाहणी केली. नृसिंहवाडीतील दत्त मंदिराच्या सुरक्षेच्या दृष्टीनं देवस्थान समितीला त्यांनी सूचना केल्या. पुराचा संभाव्य धोका लक्षात घेऊन प्रशासनानं सतर्क राहावं असं दीपक शिंदे यांनी सांगितलं.
पाणी पातळी पंचगंगा आणि कृष्णा नदीची वाढत आहे, त्यामुळे या ठिकाणी मंदिर जे आहे ते आज निम्म मंदिर पाण्याखाली गेलेलं आहे आणि पाणी पातळी वाढते हे या ठिकाणी दिसते आहे. त्यामुळे सर्व शिरोळ तालुक्यातील जे नागरिक आहेत यांनी जी आपल्या तालुक्यातील 18 पूर्णतः बाधित होणारी जी गावं आहेत आणि 24 अंशतः बाधित होणारी जी गावं आहेत त्या नागरिकांनी या ठिकाणी सतर्क राहण्याची गरज आजपासून निर्माण झालेली आहे. त्यामुळे आज आम्ही पाहणी दौरा लावलेला आहे. यामध्ये सर्व वाडीचे जे लोकसंख्या आहे ती आणि कुरुंदवाडची लोकसंख्या आहे, सर्वात अगोदर हा एरिया बाधित होतो. त्यामुळे येथील नागरिकांनी जसं जसं पाणी पातळी वाढणार आहे त्या पद्धतीने सुरक्षित स्थळी स्थलांतरित हो हे प्रशासनाचं आवाहन आहे.
या दौऱ्याप्रसंगी माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, सरपंच चेतन गवळी, मंडल अधिकारी अमित पडळकर, तलाठी जयवंत पवार, ग्रामसेवक विलास फुलाणे, हेमंत कोळी, ग्रामपंचायत सदस्य तानाजी निकम, विद्या कांबळे, रमेश खिरुगडे उपस्थित होते.